नमस्कार, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मासिक राशी भविष्य हा व्हिडिओ वृषभ राशीला मार्च हा महिना कसा असेल आणि March month for taurus हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. आजच्या आरोग्य टिप्स: गार दूध पिण्याचे फायदे, शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात, गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. सर्वप्रथम आपण मासिक राशी भविष्य म्हणजे नेमके काय, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. हे एक मार्गदर्शन आहे. वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. सर्वप्रथम मी हे सांगायला तुम्हाला हे सांगू चाहतो, मी जेव्हा वृषभ राशीचे भविष्य म्हणतो तो वृषभ राशी ही तुमची जन्मरास जी असते ती वृषभ राशी, म्हणजे जन्माच्या वेळेस तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असतो ती तुमची रास असते. तर ज्याच्या कुंडलीमध्ये वृषभ राशीमध्ये चंद्र होता जन्माच्या वेळेस तर त्याची वृषभ रास. ही रास कष्टाळूपणा, सुशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते आणि खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे या राशीत येतात. आणि आता आपण या महिन्याचे राशी भविष्य बघूया. वृषभ राशीला व्यवसाय वाढवण्याची संधी उपलब्ध होतील. तुम्ही तुमच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा चांगला वापर करू शकाल. तुमच्या ध्येयाशी प्रामाणिक राहा. कुटुंबात प्रेम आणि सौहार्दाचे वातावरण राहील. निर्णय घेताना दूरदृष्टी दाखवा. आर्थिक बाबतीत अनुकूल परिस्थिती राहील. वित्त आणि बँकिंग व्यावसायिकांसाठी हा महिना खूप चांगला आहे. तुम्ही परदेशी कंपन्यांच्या काही मोठ्या व्यावसायिक प्रकल्पांमध्ये सहभागी होऊ शकता. वैवाहिक जीवनात परस्पर समर्पण आणि समन्वय उत्कृष्ट राहील. कोणतेही काम करण्यापूर्वी कुटुंबाची संमती घ्यायला विसरू नका. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही सावधगिरीने व्यापार करावा. काही चुकीचे निर्णय तुम्हाला व्यवसायात खूप मागे ढकलू शकतात. सामाजिक बैठकांमध्ये एकतर्फी विचार व्यक्त करणे टाळा. काही लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. गरजेपेक्षा जास्त अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला काही योजना पुढे ढकलाव्या लागू शकतात. काही कारणास्तव व्यवसाय भागीदारीत काही समस्या येऊ शकतात. तिसऱ्या आठवड्यात बुध तुम्हाला महत्त्वाच्या निर्णयांबद्दल गोंधळात टाकू शकतो, त्यामुळे सावध राहा.
Avadhoot research channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी सगळ्या वृषभ राशीकरांचा खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.